वर्ग माझ्या बालमित्र आणि उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या कोणी कोणी शुभेच्छा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे रोजी आपला भारत

पुन्हा इंग्रज तुम्हाला गुलाम करतील मग जर इंग्रज झाले तर तुम्हाला एवढ्या झाल्या जमजतील म्हणून म्हणतो वा कष्ट करा कष्टाशिवाय पहिल्या नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझे अन्मल विचार थांबवतो जय हिंद जय भारत